नमस्कार मित्रांनो, आज आपण हनुमानाची अद्भुत, शक्तिशाली आणि भक्तिपूर्ण कथा ऐकणार आहोत. त्यांच्या जन्मापासून ते आजही चालू असलेल्या अमर लीलांपर्यंत. जय श्री हनुमान. एक अंजना नावाची अप्सरा होती. ती भगवान इंद्र यांच्या दरबारात काम करायची. तिचे काम बघून भगवान इंद्र तिच्यावर खुश होतात आणि तिला बोलावून हवं ते मागायला सांगतात. तेव्हा अंजना सांगते की हे देव, तुम्ही मला भेटलेल्या श्रापापासून माझी मुक्ती करून द्या. तेव्हा इंद्रदेवांनी विचारल्यावर अंजनाने सांगितले की ती एकदा पृथ्वीवर बालकरूपामध्ये खेळत असताना तिने एक ऋषींना तपस्या करताना बघितले. तिला ते फार मजेशीर वाटले, म्हणून तिने त्यांच्यावर काही फळे फेकली. त्यामुळे त्यांची तपस्या भंग झाली आणि त्या ऋषींनी डोळे उघडून क्रोधाने तिच्याकडे बघितले आणि तिला श्राप दिला की की ती कोणाच्या प्रेमात पडली तर त्या त्याच क्षणी ती वानर बनेल. तेव्हा तिने घाबरून त्या ऋषींना प्रार्थना केली की त्यांनी त्याच श्रापापासून मुक्ती करावी. तेव्हा त्या ऋषींनी तिला सांगितले की मी हे श्राप मागे घेऊ शकत नाही. तू ज्याच्यावर प्रेम करशील तो वानरमुखी माणूस असेल. हे ऐकून भगवान इंद्र तिला सांगतात की हे अंजना, मी तुला या श्रापापासून मुक्त करू शकत नाही, पण तुला एक सांगतो की तू काही काळासाठी पृथ्वीवर जाऊन राहा. तिथे तुला तुझे पती भेटतील. तू लग्न झाल्यावर पुत्रप्राप्तीसाठी भगवान शिवाची उपासना कर. पुत्रजन्म झाल्यानंतर तुला या श्रापापासून मुक्तता मिळेल. अंजना पृथ्वीवर जाऊन राहू लागते. एके दिवशी दूर एक मनुष्य वाघासोबत युद्ध करताना दिसतो. ती त्याच्या प्रेमात पडते. त्या माणसाने तिच्याकडे पाहताच क्षणी अंजनाचे वानरामध्ये रूपांतर होते. हे बघून अंजना रडू लागते. तो मनुष्य तिच्याजवळ येतो आणि तिची विचारपूस करू लागतो. तेव्हा अंजना तिच्या श्रापाबद्दल सांगते आणि त्याच्याकडे बघते. तेव्हा तिला तो वानरमुखी मनुष्य दिसतो. तेव्हा तो मनुष्य सांगतो की तो माणूस नाही, तो वानरांचा राजा केसरी आहे. त्याला भगवान शिव शिवकडून वरदान भेटलं आहे. त्याने तिला तिच्यासोबत लग्न करायला सांगितले.
अंजना आणि केसरी जंगलात लग्न करतात आणि तेथे एकत्र राहू लागतात. भगवान इंद्रदेवांनी सांगितल्याप्रमाणे अंजना पुत्रप्राप्तीसाठी भगवान शंकराची पूजा करते. तिची तपस्या बघून भगवान शिव तिच्यावर प्रसन्न होतात आणि तिला वरदान देतात की तुला लवकरच पुत्रलाभ होईल आणि त्यामुळे ऋषींनी दिलेल्या श्रापांपासून तुझी मुक्तता होईल. एके दिवशी अंजना भगवान शिवाची पूजा करत असते आणि दुसरीकडे अयोध्येचा राजा दशरथ पुत्रप्राप्तीसाठी पुत्रेष्टी यज्ञ करत असतो. तेव्हा वरिष्ठ ऋषी राजा दशरथ यांना यज्ञ सफल झाल्याबद्दल प्रसादाच्या रूपात पायास देतो आणि त्याला त्याच्या पत्नींना द्यायला सांगतो. राजा दशरथ त्याची मोठी पत्नी कौशल्याला पायस देत असताना एक घार थोडं पायस घेऊन उडते. ती उडत वनातून जात असताना अचानक वादळ सुटते. हे वादळ वायुदेव घडवून आणतात. वादळामुळे ते पायास ओंजळ करून शिव मंत्र जपत असणाऱ्या अंजनीच्या हातात पडते. भगवान शिवाचा प्रसाद समजून अंजना ते पायस प्राशन करते. काही दिवसानंतर चैत्र पौर्णिमेला वानरमुखी पुत्राचा जन्म होतो. हे बघून राजा केसरी खूप आनंदित होतो. पुत्रजन्मामुळे अंजना ऋषींनी दिलेल्या शापापासून मुक्त होते. हनुमंत जन्माची घटना सूर्योदयाच्या वेळी चैत्र पौर्णिमेला मंगळवार या दिवशी घडली, म्हणून या दिवशी हनुमान जयंती म्हणून साजरी केली जाते.
धन्यवाद.